दोन हजार पंचवीसमधील होणारे हे दुसरे चंद्रग्रहण हे भारतामध्ये दिसणार आहे, त्यामुळे त्याची वेळ काय आहे हे आपण यापुढे जाणून घेऊयात. भारतीय वेळेनुसार वर्षाचे दुसरे चंद्रग्रहण हे भारतात सात सप्टेंबर रोजी रात्री नऊ वाजून अठ्ठावन्न मिनिटांनी सुरू होणार आहे, तर ते आठ सप्टेंबर रोजी मध्यरात्री एक वाजून पंचवीस मिनिटापर्यंत असणार आहे. तर या दरम्यान चंद्र हा लालसर नारंगी दिसतो, यास ब्लड मून देखील म्हटले जाते. हे चंद्रग्रहण संपूर्ण चंद्रग्रहण असेल, म्हणजेच खग्रास चंद्रग्रहण म्हटले जाईल. आणि हे जेव्हा पृथ्वीची सावली संपूर्ण चंद्राला झाकते तेव्हाच खग्रास चंद्रग्रहण घडते. या चंद्रग्रहणाचा सूतककाल काय आहे तर ते पाहूया. चंद्रग्रहणाचा सूतककाळ हा नऊ तास आधी लागतो. हा सात सप्टेंबर रोजी दुपारी बारा वाजून सत्तावन्न मिनिटांनी सुरू होईल, तर ते आठ सप्टेंबर रोजी मध्यरात्री एक वाजून पंचवीस मिनिटापर्यंत असणार आहे. आणि चंद्रग्रहणाच्या समा